Latur जिल्ह्यामध्ये मागच्या ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये वेगवेगळ्या समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी वेगवेगळ्या लोकांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या नेमक्या कशासाठी झाल्या याच्या संदर्भातला एक वेगळा तपास Latur पोलिसांनी केला आहे. त्यातून एक भीषण वास्तव आता समोर आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा माहिती देण्यासाठी Latur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर आपल्यासोबत आहेत. सर, मागच्या तीन महिन्यामध्ये जे किंवा दोन महिन्यामध्ये ज्या आत्महत्या आपल्याकडे झाल्या, वेगवेगळ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून झाल्या, त्यातलं नेमकं वास्तव काय, इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर काय आले?
Latur जिल्ह्यामध्ये साधारण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये काही घटना घडल्या होत्या. त्याच्यामध्ये सव्वीस ऑगस्टला अहमदपूर तालुक्यामध्ये एका युवकानं त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मी विष प्राशन करून आत्महत्या करत आहे अशा पद्धतीची एक घटना त्या ठिकाणी घडली होती. आणि त्या तपासामध्ये त्याचं ज्याने विष प्राशन केलं होतं तर त्याच्या अंगझडतीतनं चिठ्ठी मिळाल्याची त्याच्या नातेवाईकांनी आपल्यासमोर सादर केली होती, जी आपण जप्त करण्यात आली होती. त्यानंतर निलंगा तालुक्यामध्ये दादगी या ठिकाणचा एक युवक आहे ज्याला इलेक्ट्रिक शॉक लागून त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला होता. परंतु त्याच्या घर झडतीमध्ये त्याच्या शर्टच्या खिशामध्ये एक चिठ्ठी त्या ठिकाणी मिळाली होती आणि महादेव कोळी समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं म्हणून मी इलेक्ट्रिक शॉक घेऊन आत्महत्या करत आहे अशा पद्धतीची चिठ्ठी त्या ठिकाणी आपल्याला मिळाली होती. त्याच त्याचा सुद्धा पोलीस तपास करत होते. आणि तिसरी घटना चाकूर तालुक्यामधील एका तांड्यावरील इसमाचा त्या ठिकाणी शॉक लागून मृत्यू झाला होता आणि त्याच्या तपासामध्ये सुद्धा त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांनी चिठ्ठी एक चिठ्ठी पोलिसांसमोर सादर केली होती, ज्याच्यामध्ये मयतानी त्या ठिकाणी बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं म्हणून मी आत्महत्या करत आहे अशा पद्धतीचे त्या ठिकाणी चिठ्ठी प्राप्त झाली होती. प्रथम दर्शनी या तीनही प्रकरणांमध्ये तीनही प्रकरणांमध्ये जे मिळालेल्या चिठ्ठ्या होत्या तर त्याच्या अनुषंगानं त्या मैतानीच लिहिलेल्या आहेत किंवा इतर कोणी लिहिलेल्या आहेत असा एक प्राथमिकदृष्ट्या संशय निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी त्याच्यामध्ये सखोल आणि बारकाईने तपास केला. त्याचबरोबर त्या ठिकाणची वस्तुस्थितीजन्य जे काही पुरावे आहेत त्या व्यतिरिक्त शास्त्रोक्त पुरावे सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी तपासले आणि त्या अनुषंगाने जे मयत आहे ते मयतांचं जे काही पूर्वीचं हँडरायटिंग असेल किंवा ही सुसाईड नोट असेल किंवा ज्या व्यक्तींवर आपल्याला संशय होता त्या व्यक्तींचे सुद्धा नैसर्गिक हस्ताक्षराचे नमुने आपण प्राप्त केले होते आणि ते तपासणीसाठी आपण हस्ताक्षर तज्ञांकडे पाठवले होते. आणि हस्ताक्षर तज्ञांकडनं त्याचे रिपोर्ट आल्यानंतर हे निष्पन्न झालं की ह्या ज्या चिठ्ठी आहेत ह्या मैतांनी लिहिलेल्या नसून ज्या व्यक्तींवर आपला संशय आहे त्या व्यक्तींनीच त्या लिहिलेल्या आहेत आणि त्या जाणीवपूर्वक या व्यक्तींचे मृत्यू झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी त्याच्या मृत्यूचा त्या ठिकाणी फायदा घेऊन आणि त्या आपापल्या विशिष्ट समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्या चिठ्ठ्या त्या ठिकाणी प्लांट केल्या आणि तो बनाव केला, जेणेकरून शासनावर त्या ठिकाणी दबाव आणला जाईल किंवा त्या अनुषंगानं त्या कुटुंबियाला त्या ठिकाणी आर्थिक फायदा मिळवून दिला जाईल. या वेगवेगळ्या कारणांसाठी ज्या संशयितांनी त्या चिठ्ठ्या लिहिल्या होत्या हे तपासात निष्पन्न झाल्यामुळं आपण या तीनही प्रकरणांमध्ये स्वतंत्रपणे गुन्हे दाखल केलेले आहेत. जे संशयित आहेत त्या संशयितांच्या अनुषंग विषयी आणि त्या अनुषंगाने आता पुढील तपास सुरू आहे.
आपल्याकडे Latur तालुक्यामधल्या वांगदरी या ठिकाणी सुद्धा ओबीसी आरक्षणाला घेऊन एक आत्महत्या झाली होती, त्यामध्ये काही तपास झालेला आहे का आणि त्या संदर्भातलं काही माहिती समोर आली आहे का, का त्या संदर्भात अजून तपास करणं बाकी आहे?
या अनुषंगाने तेथील तपास, त्या जी एडी आहे तिचा सुद्धा तपास त्या ठिकाणी सखोलपणे चालू आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा जे काही मयत आहे त्या मयताच्या जे काही घटना घडलेली होती त्या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत. आपण त्यामध्ये आपल्याला तपासात जे काही पुढे निष्पन्न होईल ते आपल्याला कळवलं जाईल.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर Latur जिल्ह्यामध्ये ज्या आत्महत्या झाल्या आहेत त्या आरक्षणाला घेऊन, या आत्महत्या या बनाव आहेत आणि त्या आत्महत्या खऱ्या नाहीत या संदर्भातला तपास Latur पोलिसांनी केलेला आहे आणि त्या संदर्भातले गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि या वेगवेगळ्या गुन्ह्यांमधून जी माहिती समोर आलेली आहे त्यातल्या गुन्ह्यातल्या आरोपींना सुद्धा सात वर्षापेक्षा अधिक शिक्षाही होऊ शकते असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु यातल्या Latur तालुक्यामध्ये जे वांगदरी या ठिकाणी जे ओबीसी समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जी आत्महत्या तरुणांनी केली होती त्याचा तपास अद्याप शिल्लक आहे, कारण या तपासाला सुद्धा एक राजकीय पार्श्वभूमी आहे, कारण सरकारचे प्रतिनिधी म्हणून अनेकांनी त्या ठिकाणी भेट दिली परंतु त्याचाही तपास अजून होणं बाकी आहे. त्यातही वास्तव लवकरच समोर येईल असं सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.